मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय महत्त्वाच्या घडामोडी घडलेली आहे आणि याच घडामोडीमुळे अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी निर्णय समोर येताना दिसत आहेत. नक्की घडलंय काय जाणून घेऊया पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात जे फोडाफोडीचं राजकारण सुरू झालेलं आहे, भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी आपलं राजकारण आणि आपली पोळी भाजण्यासाठी भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रातील महत्त्वाचे दोन पक्ष फोडाफोडीचं राजकारण केलं. याचबरोबर दोन ते तीन वर्षापासून या ठिकाणी न्यायालयामध्ये खटला प्रलंबित आहे. तर याच अनुषंगाने महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी उद्या दिनांक आठ तारीख, या तारखेला अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातोय. या दोन दिवशी महत्त्वाच्या देशातील मोठ्या घटना घडणार आहेत. मंडळी, एकीकडे धनुष्यबाण चिन्ह आणि shivsena हे नाव या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीसाठी समोर आलेलं आहे, तर दुसरीकडे या ठिकाणी नरेंद्र मोदी उद्या मुंबईमध्ये दाखल होत आहेत. ज्या महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं, ज्या महाराष्ट्रातून दोन पक्ष फुटले आणि ज्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला ज्या पक्षाने मोठं केलं त्या पक्षाचं नाव चिन्ह त्या घराण्यापासूनच वेगळं करण्याचं काम भाजपने केलं. याच धर्तीवरती या ठिकाणी ठाकरे गटाचे वकील आसिम सरोदे यांनी महत्त्वाची टिप्पणी केलेली आहे. मंडळी, या ठिकाणी आसिम सरोदे म्हणतायत की उद्या मुंबईमध्ये नरेंद्र मोदी येत आहेत आणि याच मोदीने या ठिकाणी पूर्ण न बांधलेलं विमानतळाचं उद्घाटन उद्या करतायत. तर दुसरीकडे सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांचं धनुष्यबाण चिन्ह आणि shivsena कोणाची याची शेवटची सुनावणी उद्या पार पडते. याचबरोबर ती निकाल हा ठाकरेंच्याच बाजूने लागणार असा पूर्ण विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. तर दुसरीकडे ज्या राजकीय घडामोडींवरती लोकांचं मत जाणून घेतलं जातं त्या राजकीय घडामोडींच्या लोकांच्या मतानुसार सुद्धा या ठिकाणी आपण बघतोय जवळपास ब्याऐंशी हजार लोकांनी मतदान केलं, त्यापैकी चौऱ्याऐंशी टक्के उद्धव ठाकरे तर सोळा टक्के एकनाथ शिंदे यांच्याकडे shivsena जाईल असं मत व्यक्त करतात. मंडळी, हे जरी लोकांचं मत असलं तरी या ठिकाणी पारडं हे ठाकरेंच्याच बाजूने या ठिकाणी झुकताना दिसत आहे. महाराष्ट्रातील राजकारण हे वेगळ्या गतीने या ठिकाणी पोहोचलेलं आहे. उद्धव ठाकरे राजकारणातून संपतील यासाठी सर्वांना काही राजकीय खेळी कराव्या लागल्या, मात्र ठाकरे हा ब्रँड काही संपताना दिसत नाही. तर येणारी निवडणूक या ठिकाणी उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षाला आणि शिंदेला जड नेणार असं वाटतंय. तर दुसरीकडे दोन ठाकरे बंधू एकत्र जवळपास आल्याचं निश्चित झालेलं आहे.
त्याच अनुषंगाने राजकीय घडामोडी ज्या घडतायत त्या महत्त्वाच्या आहेत. उद्याचा दिवस हा एकनाथ शिंदे यांच्यासाठी आणि ठाकरेंसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. मंडळी, एकनाथ शिंदे यांनाही धनुष्यबाण चिन्ह आणि shivsena हे नाव मिळणार नसल्याची सुद्धा जोरदार चर्चा रंगू लागलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्यासाठी हा अडचणीचा सामना उद्यापासून सुरुवात होतोय. मंडळी, आतापर्यंतचा न्यायप्रविष्ट पडलेले जे राजकीय पेचप्रसंग आहेत त्यामध्ये जे पक्षाचं नाव आणि चिन्ह असतं ते गोठवलं जातं. जर असं झालं तर एकनाथ शिंदेंना नव्याने सुरुवात करावी लागेल आणि भारतीय जनता पक्षाच्या मनासारखं होणार, जेणेकरून भारतीय जनता पक्षाने आपापसात लावून दिलेली लढाई आणि स्वतःचा साधलेला स्वार्थ हा स्पष्ट होईल. तर दुसरीकडे या ठिकाणी ठाकरेंच्या बाजूने असलेली सहानुभूती आणि पक्ष नाव आणि चिन्ह ते कायम तसंच राहील. त्यामुळे एकनाथ शिंदेंना नव्याने सुरुवात करावी लागेल. यामध्ये ते यशस्वी होतील का की निकाल काय लागेल कमेंट करावा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.